कन्नड विधानसभा म्हटलं की आक्रमक बाणा असलेल्या व्यक्तिमत्वांचं नाव समोर येतं. हे नाव म्हणजे हर्षवर्धन जाधव. सध्या हर्षवर्धन जाधव यांनी लोकसभा निवडणूक लढवलेली असताना त्यांना कसा प्रतिसाद जनतेने दिलाय हे जवळपास सर्वांनाच माहिती आहे. लोकसभा निवडणूक संपली आहे, मात्र आता सध्या जोरदार तयारी सुरू आहे ती म्हणजे विधानसभा निवडणूक. यातच या मतदारसंघातून इच्छुक कोण आणि पक्ष कुठला, चिन्ह कुठलं आणि समीकरण काय असेल जाणून घेऊया एम एच बिंदासच्या आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. मित्रांनो, आपण बघितलंय लोकसभेच्या रणांगणामध्ये काहीशी वेगवेगळी समीकरणं समोर आली. अशा समीकरणामध्ये हर्षवर्धन जाधव यांना वेगळ्या पद्धतीचे मताधिक्य मिळू शकतं अशी शक्यता होती, परंतु अपेक्षित मागील तुलनेत जर बघितलं तर तितकं मताधिक्य यावेळी हर्षवर्धन जाधव यांना मिळालं नाही. मागील विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन जाधव यांना अटीतटीची फाईट देत या मतदारसंघातून udaysing rajput हे शिवसेनेकडून निवडून आले. मात्र आता हीच लढत तिरंगी होणार असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. यातच आता हर्षवर्धन जाधव यांच्या पत्नी संजनाताई जाधव यांची सध्या मतदारसंघात जोरदार हवा निर्मितीचं कार्य सुरू आहे. त्यांचे वडील रावसाहेब दानवे त्यांच्या पाठीशी वरदहस्त असल्यानं त्यामुळं वरदहस्त असल्याचं समजतंय. याशिवाय भाजपकडून त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. असं झालं तर विद्यमान आमदार यांच्या समोर त्या चांगल्या फाईट देऊ शकतात याची शक्यता नाकारता येत नाही असं जाणकारांचं मत आहे. दुसरीकडं हर्षवर्धन जाधव हे सुद्धा या निवडणुकीतून माघार घेणार नाही. त्यांचा सुद्धा एक वेगळा चाहता वर्ग आहे. त्यामुळे प्रामुख्यानं सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार ही लढत या वेळेला तिरंगी होईल असं चित्र पाहायला मिळत आहे. Sanjana jadhav, harshvardhan jadhav आणि udaysing rajput हे तीन नेते एकमेकांच्या विरोधात असतील. कुणाचीही सहानुभूती न घेता ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे असा चंग संजनाताई जाधव यांनी उराशी बाळगला आहे. त्यांच्या या लढतीसाठी मोठमोठ्या गावातून सरपंच, सोसायटी चेअरमन आणि ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य याचबरोबर पंचायत समिती सदस्य सुद्धा जोरदार पाठिंबा दर्शवित तयारी करीत असताना पाहावयास मिळत आहे. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी झालेल्या त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं मतदारसंघातील विविध गावात त्यांचं औक्षण करत ढोल नगाडे वाजवण्यात आले. वाद्यगजरात त्यांना जणू विधानसभेच्या तयारीकरिताच नागरिकांकडून शुभेच्छा मिळाल्या. या शुभेच्छा दिल्या गेल्याचं चित्र मागच्या वेळेला काही महिन्यांमध्ये पाहायला मिळालं. याशिवाय वडील रावसाहेब दानवेंचं वरदहस्त असल्यानं मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि राजकीय यासोबतच सामाजिक बळ सुद्धा त्यांना दिलं जाऊ शकतं याचीही शक्यता नाकारता येत नाही. यामुळे यासमोर कुठला उमेदवार आहे हे डोक्यात न ठेवता ही निवडणूक संजनाताई जाधव भाजपकडून किंवा अपक्ष सुद्धा लढवू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं तिरंगी लढतीमध्ये संजनाताई जाधव यांचं नाव सध्या आघाडीवर आहे.
त्यांच्यासमोर आव्हान देऊन असणारं व्यक्तिमत्व आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार udaysing rajput. आपल्या पक्षाच्या कठीण काळात सुद्धा त्यांनी पक्षाची साथ सोडली नाही. यावेळेला सहानुभूती आणि पक्ष तिकीट याबरोबरच जरांगे फॅक्टर त्यांच्यासाठी काम करेल का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. पक्ष तिकीट तर त्यांना मिळेलच, शिवाय मशाल चिन्हावर ते यावेळेला निवडणूक लढवू शकतात हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळं माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर यांनी मोठ्या धुमधडाक्यात बी आर एस या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर बी आर एस कडून त्यांना विधानसभा निवडणुकीचे संकेत मिळाले होते. मात्र के सी आर यांचा तेलंगणा निवडणुकीत पराभव झाला आणि महाराष्ट्र काबीज करण्याचं के सी आर यांचं स्वप्न भंगलं. बी आर एसनं आपला गाशा गुंडाळला. असंख्य बड्या नेत्यांना या बी आर एस मुळे भूमिगत केलं गेलं. त्यामुळे विधानसभा लढवायची असेल तर जाधव यांना आता बी आर एस नाही तर अपक्ष निवडणूक लढवावी लागणार आहे असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर संजनाताई जाधव, हर्षवर्धन जाधव आणि udaysing rajput या तिघांमध्ये सुद्धा जोरदार रस्सीखेच आपल्याला पाहावयास मिळणार आहे. परंतु आमदार पदाचा मानाचा मुकुट कोणाच्या शिरपाचे जाईल आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकवर पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच एम एच बिंदासच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन बिंदास घडामोडींसह बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर. तोपर्यंत पाहत राहा एम एच बिंदास. धन्यवाद.
M H Bindass. Marathi माणसांची मराठी वाहिनी.